मंडळी, कोणती गोष्ट कधी करायची हे नाही कळलं तर संबंधितांना त्रास, पण आपल्याला मात्र विनोदाचा आनंद मिळू शकतो. विनोदाचा हाच आनंद द्यायला आता आपल्या समोर येत आहेत हास्य जत्रेतले कसलेले हास्य कलाकार.
नाना, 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 मला सोडून का गेलात तुम्ही नाना? मला तरी घेऊन जायचं नाना. नाना, मला सोडून का गेला नाना?
ऐका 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 ना, ऐका ऐका, अण्णा गेलेत.
नाना, असं का केलं नाना?
नाना नावाचं कोणी नाहीये या घरात.
सॉरी अण्णा, मला सोडून का गेला अण्णा? मला का नाही घेऊन गेला तुम्ही अण्णा? अण्णा.
अरे हा कोण आहे दादा? मी बघितलंच नाही ह्याला कधी.
मरणावरचं स्किट असेल ना, त्यात असतो तो रडायला. तू नको टेन्शन घेऊ, बस बस.
काय करतेस? अगं फोटोवर टाकायचं ना.
बाबा पण किती मस्त गेले असे.
अगं कुठे कुठे आलो होतो आपण? इकडे. नमस्कार मृदुल.
अगं बाई,
ये ए मृदुल, अगं, ये, ये, नमस्कार. ये ये, काय चाललंय तुझं?
म्हणजे
ये इकडे.
अगं बाई,
हा,
अरे देवा,
अण्णा गेले, वाईट झालं. काय करणार आपण तरी, कोणीतरी म्हटलेलंच आहे, जे येतं वरच्याच्या मनात त्याला आपण काय करणार. म्हणजे आपल्या हातात तसं काहीच नसतं.
नाही नाही दादा, आले देवाजीच्या मनात तेथे कोणाचे चाले ना, असे हे म्हणायचं होतं ना.
हा, हे असं असं तेच मला म्हणायचं होतं.
ठीक,
थोडंसं दुःख झालंय मला अण्णा गेल्यामुळे, त्यामुळे.
हरकत नाही, हरकत.
आपण ओंकार ना, नमस्कार ओंकारजी, आपण अमेरिकेत असता का?
हां हां हां,
हो.
अमेरिकेत कुठे? कुशाखामध्ये ना?
शिकागो.
शिकागो, शिकागो. तिथे गेलेलो नाहीये ना कधी अमेरिकेत, त्यामुळे जरासा गोंधळ झाला. जाणारे जातात, येणारे येतात. कोणीतरी म्हटलेलंच आहे, जो गेला वर दादाजी, आपण कोण आहोत बाबाजी.
आले देवाजीच्या मना.
आले देवाजीच्या मनात. बरोबर आहे, बरोबर आहे. आपल्या हातात तसं काहीच नसतं, बरोबर आहे. <laughs> मी ओळख करून देतो. ही माझी एकुलती एक मुलगी, एकुलती एक <laughs> मुलगी मृदुल. मृदुल हाय कर.
हाय ओंकार.
मृदुल, आणि यांच्या पाया पडून घे. मोठे दादा आहेत ते, त्यांच्या पाया पडून घे. हा घे घे.
नाही नाही, काही गरज नाही.
नाही नाही नाही, झालं पाहिजे.
अहो नाही, असं काय.
नाही नाही, संस्कार आहेत ते दिसले पाहिजेत.
अरे
नंतर तुम्हीच म्हणाल मुलीवर काही संस्कारच केले नाहीत.
अरे आम्ही का म्हणू पण असं?
नाही नाही, म्हणू शकता, म्हणून बसा बसा, प्लीज बसा. <laughs> हा, अण्णा गेले, आपल्या हातात काही नसतं. कुणीतरी म्हटलेलंच आहे, जा दादाजी जा, मी काय करू. आपल्या
हो आले आले देवाजीच्या मना. हे नाही जमत नसेल नका म्हणू हो काही.
आले देवाजीच्या मनात, देवाजीच्या मनात. नाही नाही, काय झालंय, अण्णा गेल्यामुळे आमच्याही जरा खूप जवळचे होते अण्णा, त्यामुळे जरा हे झालेलं आहे.
हो का? हो.
नाही, हरकत नाही. <laughs> मग आता अमेरिकेला परत कधी?
आज मध्यरात्रीची फ्लाईट आहे माझी.
अरे हो, बापरे.
अय्या, आजच जाणार? <laughs>
हा नाही, आजच जाणार म्हणून थोडंसं आम्हाला हे वाटलं. एकदा एवढं लवकर म्हणजे?
नाही, मी तेराव्यापर्यंत थांबणार होतोच, पण माझ्या काही मीटिंग्स आहेत तिकडे, सो त्या कंप्लीट करीन आणि मग पुढच्या आठवड्यात परत येणार आहे मी.
हां, बर बर बर.
मी म्हंटल त्याला धावपळ होणार असेल तर नको येऊ.
दादा,
अण्णा काय म्हणायचे, आयुष्यात काम महत्वाचं.
वा वा वा, ही काय आमची काम करते घरात. अरा रा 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 रा, म्हणजे भांडी कुंडी म्हणू नका, कपडे धुणं म्हणू नका, घर अगदी स्वच्छ ठेवते नेहमी ती. आणि स्वयंपाक अमेरिकन पदार्थ सगळे, दुसरे जमतच नाहीत, फक्त अमेरिकन पदार्थ. हे अमेरिकन ते काय ते ते अमेरिकन ते काय पदार्थ एक एक करते हा. आणि अमेरिकन चॉप्सी काय खाते, असा नुसता आवाज येत असतो.
हो ऐका,
हा नाही हो, I am sorry, पण अमेरिकेचे अतिशय सुंदर पदार्थ करते. आणि घाबरत नाही हा. उद्या समजा पाहुणे आले, घाबरणार नाही. पंचवीस येऊ दे, तीस पाहुणे येऊ दे, एकटी जेवण करते.
त्याचा काय संबंध आहे इथे?
नाही, जस्ट एक सांगून ठेवलं, तुम्हाला माहिती पाहिजे ना म्हणून सांगून ठेवलं.
बर,
आमची मृदुल वाघ आहे, वाघ कामात.
बाबा वाघीण आहे म्हणा ना.
अरे
का लाजते मगासपासनं मला कळत.
हे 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 स्वभावाने जरा ती लाजरू बुजरू आहे, हे आहे, लाज लाजरी बुजरू आहे.
लाजरू बुजरू.
हा हा हा, छान आहे ना?
हा
आवडली का?
का बोलताय?
नाही, हे सवयी तिच्या आवडल्या का तुम्हाला? ज्या ती म्हणालो ना मी, हे करते ते करते, स्वयंपाक करते, ह्या सवयी तुम्हाला आवडल्या का?
हा हा ठीक आहे.
हा गेले अण्णा. घरातला एखादा मोठा माणूस गेला की कसं ओकबोकं वाटतं नाही?
हो ना हो.
बाई पाहिजे, बाई.
अहो
नाही नाही,
काय तुम्ही
घराला बाई पाहिजे, बाईचा हात लागला पाहिजे तरच ते घर नीट दिसतं, असं मला म्हणायचंय. हा अण्णा गेले, आपल्या हातात काय असतं. तिथे तुमचं कुशाग्रमध्ये हे असेल ना बंगला?
शिकागो.
शिकागो, सॉरी, कुशाग्र नाही, शिकागो. ही ही कुशाग्र आहे आमची.
कुशाग
ती शिकागोला तुमचं बा काय घरबीर असेल चांगलं?
नाही, बंगला आहे माझा.
अरे वा, बंगला आहे का? हिच्या पत्रिकेत दिलेलं होतं आयुष्य, पुढचं आयुष्य बंगल्यात न्या हिला.
हा,
नाही, बंगल्यात न्या हिला, कधी जमलं तर ती तिथेच राहील असं <laughs> लिहिलेलं होतं तिच्या.
अहो काय करताय तुम्ही? वेळ काय, प्रसंग काय?
नाही जर काय
आमचे अण्णा गेले तो.
अण्णा अण्णा
ह्याचं काय
ह्याचं काय आहे मध्ये? ह्याचं काय आहे मध्ये?
मरणावरच्या स्किटमध्ये जास्त comedy झाली ना तर वातावरण गंभीर करण्यासाठी रडतो तो मध्ये मध्ये. असं काही नाही, तू नको लक्ष दे.
हा गेले अण्णा. कोणीतरी म्हटलेलंच आहे, कौन है बबुआ.
काय बोलताय काय बोलताय ते
अरे बबुआ कुठून आला आता?
काहीतरी दे देवाजीच्या देवाजीच्या
अहो देवाजी आहे ना.
तुम्ही? मुद्दाम करताय का हे?
नाही नाही म्हणतो म्हणणार नाही. काय झालंय, दुःखाचा परिणाम एवढा आहे की साधे नाही नाही हरकत नाही, माफ करा माफ करा, खरंच सांगतो मी तुम्हाला.
बबुआ नसणार
व्हॉट्सअपचा नंबर मिळेल का?
आत्ता. हं? ही वेळ आहे मागायची.
नंतर मिळणार आहे, नंतर मिळणार, नंतर शेअर करतील ते, नंतर आयुष्य शेअर करायचंय.
हो काय बोलताय हे?
<laughs>
काय
हा हिचा पासपोर्ट आहे, तयार आहे, म्हणजे एक जस्ट सांगून ठेवलं तुम्हाला. आयत्या वेळेला अहो धावपळ नको आयत्या वेळेला तुम्हाला पटकन बाबा हे पासपोर्ट पासपोर्ट आला बाबा, पासपोर्ट आला पटकन.
तिचा? अरे पण कमा तुम तिचा पासपोर्ट आहे ना, तुमच्याकडे ठेवा ना.
हो ठेवला असता, पण आयत्या वेळेला तुम्हाला म्हटलं ना कशाला
अरे काय तुम्हाला कळतंय का काय आहे इथे?
काय.
काय आहे काय? माझे बाबा गेले आहेत काल, त्या दुःखात आहे मी, आणि तुम्ही हे काय करताय मला कळत
बाबा
आता तुमची जबाबदारी आमची झालेली आहे जावई बापू.
नाहीये दादा.
अहो ओ अरे काय काय
कोणाचा जावई बापू?
काय हरकत आहे, काय हरकत आहे, काय हरकत?
चालू?
काय जावई बापू?
एक विचार केला तर काय हरकत आहे की नाही?
नाही नाही
मला माहिती आहे दुःख, दुःख आहे मला माहिती आहे.
मला नाही कराय,
मग
आमची ही अतिशय सुंदर गाणं गाते, तिचा आवाज ऐकला दुःख असं पळून जाईल.
अरे पण
अहो अनेक व्याधी बरा केल्या.
नको गाणं बिणं इथे
ऐका ऐका, बस बस.
अरे नाही,
हे मृदुल मृदुल छान गाणं गा आणि
इथे. अरे
अरे
तुझ्या ह्यांचं दुःख दूर करायचं आहे तुला. हा चल, हा ऐका ऐका, दोन मिनिटं दोन मिनिटं
तुम्ही काहीही
नाही काय,
झालं.
बोलताय या, तुम्ही प्लीज काही
अमेरिकन गाणं गाऊन दाखव का?
अमेरिकन गाणं काय गाते
अहो नको, अरे नका ना,
प्लीज नका करू.
अमेरिकन, अरे जबरदस्त
अरे
हे हे काय आहे?
गाते. त्र्याहत्तर मार्क दहावीची गुणपत्रिका आहे,
इंग्लिश
अरे गुणपत्र
अप्रतिम इंग्रजी आहे तिचं, ऍक्सेंट सुद्धा इंग्रजीचा.
आणि ॲक्सेंट सुद्धा लागतं.
मला
का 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 हा चल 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 चल.
अरे नका हो.
नकोय.
My heart is beating, keeps on repeating.
Beaching beaching Repeating.
फायो.
ए गप काय ग- गप आहे गप. अमेरिकन गाणं नाहीये, जुली पिक्चर मधलं गाणं आहे हे. काही मूर्ख समजलात का मला?
नाही, जुली पिक्चर मधलं नाहीये हे, अमेरिकन म्हणून गाते ती.
हो, जाऊ दे ना दादा,
तुम्ही प्लीज
नाही नाही, हे तसं नाहीये.
शांत व्हा प्लीज.
आहे बाय बाय. हो बाळा, हो गाणार आहे हे.
नमस्कार नमस्कार. अण्णा
Good day everybody.
अण्णा गेले, अण्णा गेले.
काय काय माहिती देताय आम्हाला? माहिती आम्हाला कोण लोक बोलवलीस तू दादा?
नाही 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 ऍक्च्युली काही झाले, अण्णा गेले, जाम वाईट झाले. ही माझी मुलगी चेतना, म्हणजे इंग्रजी शाळेमध्ये ती टीचर आहे, जाम भारी आहे. नाही, हे तिचा पासपोर्ट.
सगळे मला मुलींचे पासपोर्ट का देतायत आणून? तुमच्याकडे ठेवा. अरे
नाही असं काही झालं, तुम्ही तुम्ही हा ठेवा.
एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही एक मिनिट थांबा. इकडे इकडे कदम, इकडे. तू इकडे का आलास?
अरे मला
अरे
तू इकडे का आलास?
ए बसरे, तू काय करायला?
ओ
तू काय इकडे आलास म्हणजे माझ्या मुलीचा बघण्याचा कार्यक्रम आहे.
मिनिट,
अरे नाही,
मग माझ्या पोरीचा काय लपवण्याचा कार्यक्रम आहे?
अरे नाही,
माझ्या पोरीचा पण बघण्याचा कार्यक्रम.
एक मिनिट, एक
मी तिकडे जाईन, तिकडे तुझं
मी
एक मिनिट,
काय बसायला?
तू नेहमी येतोस, कळलं ना?
तू तर मला कसं?
एक मिनिट थांबा.
आज माझ्या
कोणाचाही बघण्याचा कार्यक्रम नाहीये इथे.
हा,
अरे माझे वडील गेले आहेत काल, ते- ते- त्यांचं सांत्वन करणार आहोत.
तुम्ही आता अजिब अजिब अजिबात तुम्ही टेन्शन घेऊ नका. तुमची जबाबदारी आता तुम्ही आमची जबाबदारी आहात. नका टेन्शन घेऊ.
ना- मला माझ्यावर म- अरे
दोन मिनिटं फक्त थांबा. तुम्ही दोघं हितगुज करा, मी बोलतो.
अरे अरे
मला
काय रे, तुझ्या बापाची प्रॉपर्टी आहे हा म्हणे.
हो हो
अण्णांनी मला शब्द दिला होता की माझ्या पोरीबरोबर ती हा लग्न करेल म्हणून.
आजपर्यंत अण्णांनी शब्द पाळलाय का आयुष्यात? तर त्याचा शब्द आपण पाळायचा.
तुम्ही नीट
अरे पण ए काय हाडबीड?
अरे हाड अण्णाचं गाव तर माझ्यावर नका सांगू.
अरे तू नको सांगू मला, शानपणा
शांत
तुम्ही नीट
करू.
व्हा ना, शांत
बोला, तुम्ही नीट बोला.
एक मिनिट, एक मिनिट, मी माफ मी माफ शोकसभा आहे, मला माहिती आहे.
शोक सभा आहे ना, मग असं नका करू.
मी तुला एकच सांगतोय, माझ्या
काय?
तुमचं काय आहे?
मुलीने, ऐका ऐका, माझ्या मुलीने माझ्या मुलीने आता सुंदरसं गाणं म्हटलेलं आहे.
हा
ते गाणं त्यांना आवडलेलं आहे, त्यांनी त्यांना होकार दिला.
अजिबात होकार दिला नाही.
नाही नाही नाही
शहाणा वसाऱ्या.
काय?
माझी पोरगी पण जाम भारी डान्स करते. तिचा डान्स त्यांनी बघितला का तो येरा होणार, अमेरिकेत जाणार पण नाही. बोल
अरे नका हो
तुझ्या पोरीसमोर माझी पोरगी नाचणार, मग बघ तुझी पोरगी कशी पळून जाते ते.
नाचणार. एक मिनिट
नाही, असं काय कर
एक मिनिट, काय
एक मिनिट.
दादा,
अच्छा मग आता होऊन जाऊ दे जुगलबंदी.
हा जुगलबंदी नाही रे, जुगलबंदी म्हणतात.
ए तू का करू नको वसारे.
नाही
आता माझी होऊन जाऊ दे दोघांची जुगलबंदी.
नाही नाही
जो कोणी चांगली नाचल आणि याच्यात जी जिंकल त्याला तू घेऊन जा मला
कुठे?
हा घेऊन नाही, बघ बघ आता
नाही, अरे काका, अरे
अमेरिकेला.
आता तुम्ही मध्ये बोलू नका.
ऐका ना, अरे हो
मला अरे पण मला नाही यायचं
आता झालं.
ऐका ना, ऐका ना,
ए सुरू कर रे,
बाबा
अरे मला
सुरू कर.
शोक सभा आहे हो दादा.
आता
अरे हे नका करू ना असं.
अरे नाही
अरे काय चालू आहे?
ए चाल, आता थांबा, दोन मिनिटं थांबा.
मला
अरे
थांबा प्लीज, हे करू नका.
या या बार है मेरे शेरने.
हे काय सुरू आहे? अरे नका नका करू हे सगळं.
ये
अरे मा- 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 माझ्या बा माझ्या बाबांची शोकसभा आहे.
ये अरे या बघा, शाबास. हे जिंकले
नका करू हे, थांबवा. तुम्ही थांबवा प्लीज.
शोक सभा आहे नाही.
वा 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 वा, भन्नाट परफॉर्मन्स, राडा सई.
घाटाकीर परफॉर्मन्स होता. गणेश सागडेंची संकल्पना होती. गणेश पाजींसाठी एकदा जोरदार टाळ्या. म्हणजे दोन गोष्टी अशा प्रेझेंट होऊ शकतात या विषयात, हे कधीच असा विचार केला नव्हता, पण तुम्ही ते आज करून, तेही आज करून दाखवलं. ओंकार, आज जेवढे पासपोर्ट्स ऑफर झाले तुला तसे खरे आयुष्यात पण होऊ देत अशी मी सदिच्छा व्यक्त करते आजच्या दिवशी.
ए हे.
<laughs> समीरदा, अफलातून, तू तू इन्क्रेडिबल आहेस. अरुणदा फार मस्त, श्यामदा मस्त. तुम्ही दोघींनी क्लायमॅक्स इथे नेऊन ठेवलात. काय एनर्जी होती. आणि शिवा, तू वेगळाच एक बीट पकडला होतास, तो भयंकर आवडला. म्हणजे तो डान्स थांबू नये असं आम्हाला प्रेक्षक म्हणून वाटत होतं. फार मजा आली.
आवडीचा डान्स.
तिथे दोन लोक बसली होती आपली, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या. अत्यंत सिन्सिअरली मूड घेऊन ते दोघेही बसले होते आणि फार मजा आली.
फुटलं नाही. येस येस, क्या बात है.